का रे, तुमच्या वडिलांना बोलवाय सांगितलं होतं, बोलवलं का?
सर बोलवलं सर, येतील सर माझे वडील आता.
हां, तू रे बंट्या?
सर माझे वडील पण येणार सर.
जिंगुड्या?
सर बाबा गावाला गेले सर.
कुठं गेले तुझे बाबा गावाला?
सर बाबा पोरगी पाय गेले सर.
या वयात?
या वयात म्हणजे सर, म्हणजे त्याच्यासाठी काही लग्न कराय पोरगी पाय गेले का सर? हा, अहो आमच्या एका पाहुण्याला पोरगी झाली, ती छोटंसं बाळ पाहा गेले, बाळा तिला घेऊन माझी आई माझे बाबा. तुम्ही काही काय विचार करता का हो सर? हा.
अरे बाबा, हे कलियुग आहे, काही होऊ शकतं, असं थोडं आहे.
अहो सर कलियुग आहे, पण या कलियुगात एकाच पोराला म्हणजे नवरदेवाला पोरी भेटणार तर म्हाताऱ्या माणसाला पोरी कोण देणार आहे? हा.
बरं बरं, जास्त शानपण नको नको.
येऊ का मास्तर?
अहो सरपंच साहेब, काय मास्तर मास्तर करता, गुरुजी म्हणा जा.
नाही नाही, गुरुजी बिरुजी आपण म्हणणार नाही, आपण मास्तरच म्हणणार. मास्तरचा अर्थ काय होते माहिती आहे का तुम्हाला? मा म्हणजे आई आणि स्तर म्हणजे आईच्या स्तरावर शिकवणारा मास्तर. आलं का लक्षात? हा, ते मला चांगलं वाटतं ते.
नाही, ते तर तुम्ही शंभर टक्के गोष्ट बरोबर केली, कारण मास्तर म्हणजे माईच्या स्तरावर जाऊन शिकवत असतो, माईच्या स्तरावर जाऊन जीव लावत असतो. हां बरं, तुम्हाला याच्यासाठी बोलवलं होतं.
हा सांगा, कशासाठी बोलवलं? पटकन सांगा, माझ्याकडे टाइम नाही, कारण ग्रामपंचायतची आज मीटिंग आहे.
अहो मिटिंगा, ग्रामपंचायत, सरपंच पद, गावचा विकास हे होत राहील, परंतु आपल्या लेकराकडे लक्ष देणंही गरजेचं असते. आलं का लक्षात?
असं कसं? अहो लेकराकडे लक्ष आहे ना मग, आणि तुम्ही काय करता? शाळा झाल्यावर तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे ना. हा.
अहो शाळेत आम्ही लक्ष ठेवतो, पण घरी तुम्ही लक्ष ठेवजा ना. हा.
बरं, त्यानं काही खोडीगिरी केली का? तुम्ही बोलवलं कशासाठी? पटकन मुद्द्यावर मुद्द्याचं बोला.
अहो सरपंच साहेब, मागच्या आठवड्यात घटक चाचणी झाली, तीस मार्काचा पेपर होता आणि त्या तीस मधून तुमच्या पुराले सात मार्क पडले. सात गणेल किती? सात, पाच आणि दोन सात.
हा, अरे वा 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 वा, पोरानं नाव काढलं म्हणायचं का? वा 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 वा, पोरा तो खानदानीचं नाव काढलं पोरा. नाही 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 नाही, नाव काढलं तो.
सरपंच साहेब इकडं पहा, इकडं पहा.
हा बोला.
अहो तुम्हाला समजते का? तीस पैकी सात मार्क पडले, सात सात, आणि तुमचं पोरग नापास झालं, नापास. समजते का तुम्हाला? घटक चाचणीत नापास झालं.
अहो मास्तर होऊ द्या नापास, पण आमच्या खानदानी चार पाच मार्काच्या पुढे कोणी गेलं नाही. पोरानं सात पाडले म्हणजे नाव कमवलं. आलं का लक्षात?
मला वाटलं पोरग शिकवणं असं.
बाप तर त्याच्यापेक्षा कायच करा बा.
काय म्हणले मास्तर?
काय नाही काय नाही, अहो नापास झालं ते.
थांबा दोन मिनिटं बोलू नका, मी एक फोन लावू द्या मला. हॅलो, अरे बब्या, अरे एक आनंदाची गोष्ट आहे. आपल्या गण्यानं तीस पैकी सात मार्क पडले, म्हणजे आपल्या खानदानीत चार पाच मार्काच्या वर कोणी गेलं नाही, परंतु गण्या सात पर्यंत गेला. याच्यासाठी काय कर, आपले जे दोन चार चौक आहेत त्या चारही चौकात मोठे बॅनर लाव, बॅनर. आलं का लक्षात? आणि सगळ्याचे फोटो गोळा करा आणि शुभेच्छुक म्हणून सगळ्याचे फोटो टाका, परिमा फोटो टाका, हां, आणि कोपऱ्यात त्याच्या माईचा बी फोटो टाका. आलं का लक्षात? हां, आणि टायटल काय लिहिसाल? सरपंचाच्या मुलाचे घवघवीत यश असं टायटल द्या आणि खाली लिहा तीस पैकी सात मार्क घेऊन. हो द्या, नापास झाला तर हरकत नाही, पण त्याने खानदानात नाव काढलं असं बॅनर टाका आणि शुभेच्छुक तुमचे नाव टाका सगळ्याचे. आलं का लक्षात? आणि मोठेच्या मोठे बॅनर काढा. हा, तेवढं करा. बरं ठेवतो मग.
काय हाणून घ्याव सरपंच, तुमचं पोरग नापास झालं आणि तुम्ही बॅनर लावा लागले. हा, अहो त्याच्या दोन तीन मोधाड द्यायला पाहिजे तुम्ही. हा, असे कसे बाप आहो तुम्ही?
मास्तर, ते तुम्हाला नाही कळायचं. पोरगं नापास होऊ द्या, मी तुम्हाला सांगितलं नाही, आमच्या खानदानी चार पाच मार्काच्या पुढं कोणी गेलं नाही. मा बाप नाही गेला, मी नाही गेलो, मा भाऊ नाही गेला, तू कोणीच नाही गेले. हे पोरगं सात मार्कापर्यंत गेलं म्हणजे यानं नाव केलं खानदानीचं. हां, चला येतो मी. गावात पेढे बी वाटायचे आणि बॅनर बी लावायचं. नमस्कार.
काय करा बा, मी म्हणलं गण्याच एकटा डोसक्यावर पडला का नू? हा.
गुरुजी, तुम्हाला म्हणायचं काय? नाही, गण्याच एकटा डोसक्यावर पडला म्हणजे माझ्या घरातले सगळे डोसक्यावर पडले का? हा, सरपंच म्हणलं मा बाप चुटकी सरशी तुमची बदली करून टाक टाकील, समजलं का? हाँ, मी मेरे बारे में कुछ भी कहा तो मैं सहन कर लूंगा, मगर बाप के बारे में नहीं. नहीं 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 नहीं, बाप के बारे में कुछ गलत सलत मैं सहन नहीं करूंगा. गोटा घालूंगा गोटा.
अरे बाबा, तुला तरी पटते का ते बॅनरन पेडान गिडान? हा, अरे पास झालं, मेरिटमध्ये आलं, जिल्ह्यात पहिलं आलं, तालुक्यात पहिलं आलं, राज्यात पहिलं आलं तर बॅनर लावत असतात बाबा. इथं तीस पैकी सात मार्क पडले तुला आणि तो आबा बॅनर लावायला चालला. मग डोक्यावर पडलेली म्हणू नको तर काय म्हणू?
गुरुजी, तुम्हाला पगार किती आहे?
आहे एका लाखाच्या जवळपास. कशाले?
तुमच्या हातात किती पडते?
हा, सगळे कटून काटून मग हातात ऐंशी हजार पडतात.
मग त्या ऐंशी हजारातला रुपया तरी तुम्हाला मागितला का आम्ही बॅनर लावाय? मागितला का? नाही मागितला? मग शांत बसायचं. तुमचं काय चाललंय? गाव महा, बाप महा, बॅनर महा, चौक महा, तुमचं काय काय तुमचं मीटर कुठं जळालं तुमचं?
अरे गुरुजी असे बोलता तुम्ही जिंदगीत सक्सेस होऊ शकत ना. आलं का लक्षात? तुम्ही मास्तरची इज्जत करता, बाकीच्याची काय इज्जत करणार आहात तुम्ही? हा, मला काही करायचं नाही. तुला तीन पडो, दोन पडो, सात पडो, दहा पडो, नापास होय बोंबलत तिकडं कुठं जाय, मला काय घेणं नाही. तू हा भीक मागितली तरी मला काही गरज नाही. मला लाख रुपये पगार भेटते. तू पास झाला तरी गोर नाही, नाही झाला तरी गोर नाही.
हा, मग बॅनर आमचा आम्ही पाहून घेऊ, तुमचं तुम्ही काम करा. नापास झालं तर पुन्हा याच वर्गात बसील मी.
बंट्या, तो मथार.
सर, माझ्या मथाऱ्याच्या मागे कामं असतात. येईल मथारा, गडबड काऊन करता येईल ना.
येऊ का गुरुजी?
आव या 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 या.
नाही, बंट्या सांगत होता तुम्ही बोलावणं पाठवलंय. काय बंटन काय खोडीगिडी केली का? हा, नाही, शाळेत वेळेवर येते ना ते.
अहो, शाळा तिळवर येते. आता घटक चाचण्या झाल्या, त्या घटक चाचणीमध्ये काय मार्क पडले? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्यानं ड्राप घेतला.
ड्राप म्हणजे काय असते? डोळ्यात टाकायचा का कानात टाकायचा?
अहो, ते ड्राप नाही, ड्राप म्हणजे एकाच वर्गात पुन्हा बसणे. हा.
अरे वा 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 वा, बंट्या तू नाव काढलं खानदानाचं. नाही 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 नाही, नाव काढलं तो खानदानाचं.
तुम्हाला काय कळते का हो? हा, एकाच पे म्हणजे एकाच वर्गात दोन दोन वर्ष घालायला तुमचं पोरगं, तुम्ही म्हणता नाव काढलं पोरानं, नाव काढलं पोरानं. ते सरपंच येऊन गेले, ते म्हणतात पोरानं नाव काढलं, तुम्ही म्हणता पोरानं नाव काढलं. हा.
अहो गुरुजी ऐका, महाआजा चौथ्या वर्गात चार खेप नापास झालता, महाबाप सहाव्या वर्गात सहा खेप नापास झाला. आलं का लक्षात? मी सातव्या वर्गात चारदा नापास झालो आणि महापोरग नुसता ड्राप एका एक म्हणजे एका वर्गात दोनदा म्हणजे नावच काढलं त्याने. हा, अजून काय घेता? पाच पाच सहा सहा वर्ष त्याने घातले नाही वर्गात. बरं, तुम्ही बनवलं होतं कशासाठी मला सांगा बरं.
अहो, तेच सांगायसाठी बोलत होतं, पण तुम्ही म्हणता चांगलं आहे तर चांगलं आहे, मग जाऊ द्या, काय हरकत नाही. घेऊ दे त्याला ड्राप घेऊ द्या, मा काय चाललं नाही.
बरं बरं, येऊ का गुरुजी? लय कामं येते, वावरात जायचं, ढोरं सोडायचं राहिले, ढोराला चारा पाणी राहिलं.
या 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 या.
पोरा नाव काढ, घरी ये. जाताना पेढे घेऊन जातो, घरी आल्यावर पेढे वाट सगळीकडं.
नुसता येड्याचा बाजार भरला सगळा.
गुरुजी, येडं गिडं म्हणायचं ना? हा.
नाही नाही, तुम्हाला नाही म्हणाल मी, मला स्वतःला म्हणालो. नाही नाही, तुम्हाला नाही म्हणालो. तर झिंगुड्या, बंट्या आणि गण्या या तिघांना मार्क कमी पडलेले आहेत, पण त्यांच्या घरचे खुश आहेत. झिंगुड्याचे वडील कुठेतरी पोरगी पाय गेले, त्यामुळे ते येऊ शकले नाही. आणि बाकीचे प्रीती, ऋतू, राजू, तात्या इंचू, चिंट्या, बबल्या यांनी चांगले मार्क पाडलेले आहेत. तर असाच अभ्यास करत राहा पोरो. या दोघा तिघायचं काय नाही, पण तुम्ही अभ्यास करा, मोठे व्हा, नोकरी करा.